आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मांगूरच्या वसंत परीट यांनी जोपासली राष्ट्रप्रेमाची भक्ती, तीस वर्षापासून राष्ट्रध्वजाची मोफत इस्त्री करून देशसेवा. निपाणी तालुक्यातील मांगूर येथील वसंत परीट हे गेल्या तीस वर्षापासून मनामध्ये राष्ट्रप्रेमाची भावना जोपासून गावातील विविध संघ संस्था, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, स्वातंत्र्यप्रेमी आदी लोकांचे राष्ट्रध्वज मोफत धुवून इस्त्री करून देण्याची सेवा बजावत आहेत. आपल्या या देशसेवेबद्दल बोलताना परीट म्हणाले की, मला देशाचा जवान होऊन सीमेवर जाण्याची इच्छा होती, पण गरिबीमुळे शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही, त्यामुळे जवान होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. मात्र माझी देशभक्ती मला स्वस्थ बसू देत नव्हती, म्हणून मी प्रत्येक वर्षी आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन या दिवशी गावातील संघ संस्था व शासकीय कार्यालयांचे राष्ट्रध्वज मोफत धुवून इस्त्री करून देऊन राष्ट्रप्रेमाची भावना मनामनात जोपासण्याचा प्रयत्न करीत आहे. शिवाय माझा हा संकल्प माझ्या पुढील पिढीस माझ्या दोन मुलांनाही सांगितला असून माझ्या दोन मुलांनीही हा उपक्रम अखंडितपणे चालू ठेवला आहे. त्यामुळे मांगूरच्या परीट यांचा हा देशभक्तीचा आदर्श उपक्रम गावातील तसेच परिसरातील इतर लोकांनीही घ्यावा असा अनुकरणीय आहे. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.
महानकार्य न्यूज नेटवर्कमध्ये या ठिकाणी मांगूरचे वसंत परीट साहेब आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण गेल्या तीस वर्षापासून अ, तिरंगा राष्ट्रध्वज इस्त्री करून देण्याचं मोफतपणे आपण काम करत आहात. या एकूणच आपल्या या देशप्रेमाच्या भावनेबद्दल आम्ही या ठिकाणी आपली जाणून घेण्यासाठी आलो आहोत. काय सांगाल वसंत परीट साहेब, आपण साधारणतः किती वर्षापासून मोफत राष्ट्रध्वजा इस्त्री करून देण्याचं काम करत आहात?
तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. आपण इतर इस्त्रीसाठी चार्ज घेता पण राष्ट्रध्वज इस्त्री करत असताना चार्ज घेत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल काय, आता आम्हाला फौजीमध्ये दाखल होऊन देशाची सेवा करायला जमलं नाही, निदान राष्ट्रध्वज तरी मोफत इस्त्री म्हणजे धुवून इस्त्री करून देणे ह्यातच आमचं राष्ट्रप्रेम आम्ही समजतो.
ओके, म्हणजे तीस वर्षापासून आपण अविरतपणे ही सेवा देण्याचं काम करत आहात.
हो हो हो
जसं तुम्ही देता तसं तुमच्या पावलावर तुमची जी आज दोन दीपक आणि रोहित आहेत ही सुद्धा ते काम करतात का?
करतात करतात निश्चितच.
निश्चितच हा, येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा आपण ही सेवा हां की मोफत.
त्यांनाही मी सांगून ठेवलेलं आहे की तिरंग्यासाठी जे इस्त्रीला येते त्याचं पैसे घेणे नाही.
ओके, निश्चितच वसंत परीट साहेबांची जी राष्ट्रप्रेमाची भावना आहे ती त्यांनी त्यांच्या पुढील पिढीला सुद्धा सांगितलेली आहे आणि येणाऱ्या काळात त्यांची पिढीसुद्धा हीच राष्ट्रप्रेमाची भावना अशीच जागृत ठेवेल.